रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा. हा महत्त्वाचा विषय आहे, लक्षात ठेवा. दुःखाचं कारण, सर्वांच्या दुःखाचं कारण असणार आपल्या घरातील एखादी व्यक्ती मृत झाल्यानंतर व्यक्तीचे सर्व विधी कसे करावेत, त्यातल्या त्यात वर्षश्राद्ध केव्हा करावं, किंवा आजचा विषय मुख्य आहे की वर्षश्राद्ध करत असताना जर अधिक मास किंवा धोंडा महिना ज्याला आपण म्हणतो की ज्या ठिकाणी जावयाचं मानपान करण्याची प्रथा आहे, अशा वेळेला लक्षात ठेवा, जर समजा काही प्रॉब्लेम उपस्थित झाले तर वर्षश्राद्ध निश्चित अधिक मास जर मध्ये आला तर केव्हा करावं की जेणेकरून आपण ते वर्षश्राद्ध केलेल्याचं ते केलेलं फलद्रूप व्हावं. नाहीतर काय असतंय पहा, तिथी आणि विधी हे योग्य तिथीला जर ते कार्य नाही केलं तर पितृदोष हा आपल्या घरामध्ये निर्माण होतो. आणि ह्या पितृदोषामुळे काय काय होतं ते तुम्हाला सांगायची आवश्यकता नाहीये. सर्व्हिस अचानक जाणं, लागलेली सर्व्हिस अचानक जाणं किंवा अचानक ॲक्सिडेंट होणं, लक्षात ठेवा, या गोष्टी लक्षात ठेवा. काही कारण नसताना वादविवाद होणं, काही कारण नसताना किंवा कोर्टातील केसेस असतील तर या केसेस बरेच वर्ष पिढ्यानं पिढ्या ते कायमस्वरूपी चालत राहणं, इतका त्रास होतो. सहजासहजी नवरा बायकोची सहज भांडणं होतात, अपत्य होत नाही, झालं अपत्य तर ते मरतं. नीट लक्ष द्या या गोष्टीवरती, नीट लक्ष द्या. अगदी एक दोन महिने अपत्य जगून पुन्हा ते अपत्य अचानकच बरं का, खेळता खेळता ते अपत्य मरतं किंवा अपत्य राहत नाही पोटी, गर्भ खाली होतो, वंश वाढू देत नाही. पितृदोष काय करतो लक्षात ठेवा, वंश वाढू देत नाही आणि सुखाने जीवन तो जगू देत नाही. त्याचं कारण बी मी सांगतो. बऱ्याच जणांना असं वाटतं, हे घरातली गेलेली व्यक्ती असं करू शकते का? असं करू शकते नव्हे, याच्यापेक्षा दुप्पट त्रास देऊ शकते. लक्षात ठेवा, हे त्रास काहीच नाही, हे त्रास किरकोळ आहे.
घरातल्याच्या एखाद्याच्या मृत्यूसुद्धा मृत्यूला सुद्धा ती कारणीभूत ठरू शकते. का तर जी परंपरेनुसार चालत आलेली जी प्रॉपर्टी, मग कुठलीही असू द्या, आजोबाची असू द्या, पंजोबाची असू द्या, कपरोबाची असू द्या, आईवडिलांची प्रॉपर्टी, ती प्रॉपर्टी आपण वापरतो, ती प्रॉपर्टी आपण खातो. ध्यानात आलं का तुमच्या? मग आपला अधिकार काय पोचतो ती प्रॉपर्टी खाण्यामागं? त्यांनी कमवलेलं वरती उपजीविका आपण करतो. बरं, हा एका पिढीतला दोष नसतो बरं का पितृदोष. हा फक्त वडीलच गेलेले किंवा त्याच्या पाठीमागचे आजोबा पंजोबा गेलेले, कुठल्याही पिढीमधला हा पितृदोष हा व्यवस्थित तिथी न केल्यामुळे हा उद्भवतो. तर आजचा मुख्य विषय, अधिक महिना जर आला, समजा एखादी व्यक्ती श्रावणामध्ये मृत झालेली आहे आणि श्रावण महिन्याच्या पुढे किंवा मागे, लक्ष द्या या गोष्टीवर, कुठेही मध्ये अधिक महिना येत नसेल तर पहिली महत्वाची गोष्ट, श्रावण टू श्रावण बारा महिन्याने बरोबर वर्षश्राद्धाचा कार्यक्रम करणे. तुमच्या सोयीसाठी काहीतरी नियम काढू नका अकरा महिन्यात करणे. त्याच्यामुळं हा दोष तुमच्या कायमस्वरूपी कुटुंबावरती बसू शकतो. ह्याचे उपाय बी मी सांगणार आहे सर, आता पाठीमागं घडून गेले भरपूर, ते कसे काढायचे तेही सांगणार आहे मी, त्याची नका चिंता करू. आता पुढं महत्वाची गोष्ट, हे अधिक महिना नसताना मी सांगितलं, आता पुढं नीट लक्ष द्या. श्रावणामध्ये मृत्यू झाला आणि श्रावणामध्ये मृत्यू होऊन पुढं श्रावणाच्या पुढे लगेच जोडून अधिक महिना आला. भाद्रपद आणि श्रावण याच्यामध्ये पुढे बरं का, श्रावणाच्या पुढे म्हणतोय मी, आला तर लक्षात ठेवा, पुढच्या वर्षी श्राद्ध करत असताना श्रावणामध्येच करायचं किंवा हा महिना इथे न येता मध्ये कुठंतरी आला, लक्षात येते का बघा, पुढे बरं का, श्रावण महिन्याच्या पुढे कुठेही येऊ द्या, मध्ये आला, पुढच्या श्रावणापर्यंत मध्ये आला, समजा आखाडामध्ये आला, आषाढमध्ये आला किंवा चैत्रामध्ये आला, तर श्राद्ध करताना हे श्रावण महिन्यामध्येच, पुढच्या श्रावणामध्येच ते श्राद्ध करायचं.
तेरा महिने होतात तरी सुद्धा तेरा महिन्यांनीच श्राद्ध करायचं, लक्षात ठेवा. ह्या महत्वाच्या गोष्टी लक्षात ठेवत जावा. अधिक महिन्यात आला म्हणून वाढ झाली म्हणून श्रावणाचं त्याच्या अगोदरच्या महिन्यामध्ये श्राद्ध घ्यायचं असं करू नये. आता तिसरी गोष्ट लक्षात ठेवा, हे पुढं जर आला, श्रावणाच्या पुढं जर आला तर काय करायचं ते मी सांगितलं, तेरा महिने. आता श्रावणामध्ये व्यक्ती गेली आणि पुढच्या वर्षी श्रावणाच्या अगोदर अधिक मास येतोय आणि त्या अधिक मासामध्ये बरोबर गेलेल्या व्यक्तीला वर्ष पूर्ण होत असेल तर हे वर्ष श्राद्ध श्रावणाच्या अगोदर बरं का, लक्षात ठेवा. म्हणजे आखाड आणि श्रावण याच्यामध्ये श्रावणाच्या अगोदर जर अधिक मास आला तर श्रावण टू श्रावण वर्ष श्राद्ध करू नये. अधिक महिन्यामध्ये श्रावणाच्या अगोदर जो अधिक महिना येतो त्याच्यामध्ये बारा महिने पूर्ण होतात, त्या अधिक महिन्यामध्ये त्या व्यक्तीचं श्राद्ध करावं. साधी सोपी सरळ भाषेमध्ये मी तुम्हाला या श्राद्ध केव्हा करायचं याच्याबद्दल सांगितलं. जर यातूनही काही कुणाला अडचणी असतील लक्षात ठेवा, तर ब्राह्मण काकांना जाऊन भेटून योग्य तिथीवरती श्राद्ध करणं आवश्यक आहे. नाही केलं तर त्याचे परिणाम काय होतात हे मी व्हिडिओमध्ये अगोदर सांगितलेलं आहे. भगवंताचं ज्ञान, गरुड पुराणाचं ज्ञान ते तुमच्यापर्यंत आणून पोचवण्याचं मी प्रयत्न केला. त्यांच्या चरणी सेवा अर्पण करतो आणि सेवेला पूर्ण विराम देतो. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. विठ्ठल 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 विठ्ठल.